नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळसह पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांसाठी पाण्याचा मुख्य स्रोत असलेल्या पवना धरणात 90%पेक्षा अधिक पाणीसाठा झाल्यानं धरणातून विसर्ग सुरू आहे. पवना धरणाचा भरलेला जलाशय आणि सुरू असलेला विसर्ग यामुळे हे दृश्य अत्यंत सुंदर दिसत आहे. त्यामुळे हे चित्र टिपण्यासाठी धरणाच्या बंधाऱ्यावर विनापरवाना ड्रोन कॅमेरे घिरट्या घालत आहेत. पवना धरणाच्या अधिकाऱ्यांकडून देखील याकडे दुर्लक्ष होत असून यामुळे पवना धरणाची सुरक्षा रामभरोसे असल्याचं दिसतंय. पवना धरणातून सध्या विसर्ग सुरू असून याचे ड्रोनद्वारे चित्रीकरण करण्यात आले. हे व्हिडिओ फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत. देशातील जलाशयांच्या सुरक्षतेसाठी काही उपाययोजना आणि प्रतिबंध करण्यात आलेत. असं असतानाही पवना धरणाचे ड्रोनद्वारे चित्रीकरण झाले. विशेष म्हणजे हे चित्रीकरण विनापरवाना झाल्याचं समजतंय. चित्रीकरणादरम्यान धरणाचे सर्व दरवाजे, मुख्य विद्युत केंद्र, कार्यालय यांचंही चित्रीकरण झाल्याचं दिसतंय. हे होत असताना धरणाचे संबंधित कुणीही अधिकारी कर्मचारी तिथे उपस्थित नव्हते. साल 1992 मध्ये जेव्हा देशात बॉम्बस्फोट झाले तेव्हापासून प्रत्येक धरणाला सुरक्षा देण्यात आली. राज्य सरकारकडून पवना धरणासाठी स्वतंत्र पोलीस सुरक्षा रक्षक तैनात आहेत. आता मात्र येथे कुणीही सुरक्षा रक्षक दिसून येत नाही. इतकंच नाही तर ड्रोनने चित्रीकरण होत असताना तिथे एकही सुरक्षा कर्मचारी उपस्थित नव्हता असं समजतंय. मुळात धरण परिसरात 2 किलोमीटर अंतरावर ड्रोन कॅमेऱ्याला परवानगी नसताना चित्रीकरण झाले कसे हा प्रश्न उपस्थित होतोय. यामुळे येथील अधिकारी आणि सुरक्षा कर्मचारी यांची चौकशी करण्याची मागणी केली जाते. पवना धरणाचे ड्रोनद्वारे चित्रीकरण झाल्याची जोरदार चर्चा होऊ लागल्यानंतर याबाबत अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पवना धरणाच्या दरवाजाद्वारे धरणातील पाणी पवना नदी पात्रात सोडण्यात आलं होतं. यावेळी कुणीतरी पवना धरणाचे ड्रोनद्वारे चित्रीकरण केल्याबाबत माहिती मिळाली. याबद्दल आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवले असून ज्यांनी चित्रीकरण केले त्यांचा शोध सुरू आहे. तसेच याबाबत पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करणार आहोत अशी माहिती पवना धरण पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता रजनीश बारिया यांनी दिली आहे. Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, पवनानगर, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.